गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. अलीकडेच पार पडलेल्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीत देखील पवार काका पुतणे एकत्र येणार असल्याच्या चर्चा झाल्या. मात्र ऐनवेळी ही चर्चा फिसकटल्याची माहिती आहे. आता या सगळ्या घडामोडीनंतर आता पुणे महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान पवार गटाचे नेते प्रशांत जगताप यांनी स्वतः शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर आता प्रशांत जगताप यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार येण्यावर त्यांनी भाष्य केलंय. राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीसोबतच पुणे महापालिकेची निवडणूक लढणार आहे. राष्ट्रवादी अजित पवारांसोबत जाण्याचा कसलाही इरादा नाही, अशा शब्दात स्पष्ट शब्दात प्रशांत जगताप यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना प्रशांत जगताप म्हणाले प्रसार माध्यमांशी बोलताना प्रशांत जगताप म्हणाले की आज पवार साहेबांची भेट घेतली, त्यांनी भेटीसाठी वेळ दिला होता. त्यांच्यासोबत पुणे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं सविस्तर चर्चा झाली. पुणे महापाल नगरपालिकेतील कशी लढत राहील, आपण महाविकास आघाडीसोबत लढलो तर काय होईल किंवा इतर लोकांसोबत युती केली तर काय होईल, याचा लेखाजोखा आम्ही पवार साहेबांसमोर मांडला. सविस्तर चर्चा झाल्यानंतर शरद पवार यांनी स्पष्ट केले की पुण्यात आणि राज्यात आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच एकत्र लढू. याबाबत शरद पवार प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याशी देखील बोलले आहेत. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि शशिकांत शिंदे यांनी पुणे महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढवणार असल्याचं सांगितलंय. शरद पवार किंवा पक्षाचा वेगळा विचार नाही, महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुकीला सामोरं जाऊ, याबाबतची अधिकृत घोषणा शशिकांत शिंदे करतील असंही जगताप यांनी सांगितलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.